आपण ज्या नांगर चालवतो, खुरपणी करतो, काही जे काय करतो तेव्हा ते भूमी मातेला आपण त्या ठिकाणी त्रास देतो, त्यासंबंधी पण प्रार्थना आहेत आणि ती प्रार्थना करूनच या गोष्टीला सुरुवात करायची आहे, ते पण आपण करत नाही. जे काय धान्य किंवा साठवायचा जो पार्ट आहे तो कुठल्या नक्षत्राला तो साठवला पाहिजे यासंबंधीची माहिती आहे. फळ फळावर कुठल्या वेळ केळीचं झाड कापलं पाहिजे किंवा कुठल्या मंत्र म्हटले पाहिजे यासंबंधी हे सगळं लुप्त होत चाललंय. या सगळ्या गोष्टी बघा, शेत हे एक जिवंतच आहे ना, लाईव्हच आहे. त्यासाठी जे काय आपण आपण माणूस पण जिवंत आहे, या आपण जे रेसिप्रोकेशन जे रिस्पेक्ट लेवल तयार होऊन जेव्हा ते धान्य उगवेल तेव्हा शंभर टक्के ते तो शेतकरी किंवा त्या दृष्टीनं अनेक लोक ते करतच असतील, पण शंभर टक्के करतील असं मला माहीत नाही. कारण वास्तुशास्त्राप्रमाणे पण बोलायला गेलं तर ते रचना जी आहे ते पण शेती तुकडे तुकडे होत गेल्यामुळं रचना जी आहे ते पण वास्तुशास्त्रावर बरोबर असत नाही.
हं.
तेव्हा अंडरग्राऊंड टँक असेल किंवा तुमचं शेतामध्ये लेवल डिफरन्सेस असतील किंवा कंपाऊंड असेल, घर जे आपण शेतामध्ये बांधतो ते असेल, या गोष्टी वास्तुशास्त्रावर बरोबर नाहीत. ज्या ज्या ठिकाणी मी असं केलेलं आहे, आज दोन एकरमध्ये पाच एकरचं उत्पादन घेऊन दिलेलं आहे. म्हणजे तेल्या रोग असेल, मर असेल किंवा कुठल्या झाडाचा आजारपण असेल किंवा त्याचं एक जर विचार करा बा चौ पंधरा ते सोळा जर घड द्राक्षाला लागत असेल त्या ठिकाणी अठ्ठावीस घड पण मी लावून दाखवलेले, ते पण सांगोला आणि जत या एरियामध्ये.
हं, हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे आणि त्या शेतामध्ये कुठलंही कीड लागू नये किंवा आजारपण येऊ नये, रोग येऊ नये यासाठी पण प्रोव्हिजन वास्तुशास्त्रामध्ये आहेत. आणि ह्या जर केल्या तर शंभर टक्के शेतकरी हा सधन होऊ शकतो, कमीत कमी जागेत खूप मोठं उत्पादन घेऊ शकतो. आणि